बातमीपत्रात आपलं स्वागत. आता पाहूयात सविस्तर बातम्या. भगवा आव्हान परतवून लावण्यासाठी आणि केंद्रात स्थिर सरकार देण्यासाठी समतेच्या विचारांच्या करवीर नगरीतून लोकसभेच्या विजयाची मुहूर्तमेढ रोवूया असं आवाहन मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी केलं. दोन्ही काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी एक दिलानं मेहनत करून राष्ट्रवादीचे उमेदवार धनंजय महाडिक आणि काँग्रेसचे कल्लाप्पाण्णा आवाडे यांना विजयी करून देशातील जातीयवाद्यांचं आक्रमण थोपवण्याची सुरुवात कोल्हापुरातून करूया असंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. कोल्हापुरातील काँग्रेस राष्ट्रवादी उमेदवारांच्या अर्ज भरण्याच्या निमित्तानं आयोजित सभेत आणि संयुक्त प्रचार शुभारंभ प्रसंगी ते बोलत होते. शाहू फुले आंबेडकरांची वैचारिक परंपरा जोपासण्यासाठी काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीचे दोन्ही उमेदवार निवडून येणार हे आजच्या जनसागरामुळे स्पष्ट दिसतंय असंही मुख्यमंत्री चव्हाण म्हणाले. तर गृहमंत्री RR Patil यांनी नरेंद्र मोदी, भाजप आघाडी आणि मंडलिक पितापुत्रांवर जोरदार टीकास्त्र सोडलं. अन्य मंत्र्यांनीही या सभेत आघाडीच्या विजयाचा विश्वास व्यक्त केला. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार धनंजय महाडिक आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील काँग्रेसचे उमेदवार कल्लाप्पाण्णा आवाडे यांचा उमेदवारी अर्ज भरण्यापूर्वी गांधी मैदान इथं मुख्यमंत्र्यांसह दोन्ही काँग्रेसच्या अन्य मंत्र्यांच्या उपस्थितीत भव्य सभा पार पडली. या सभेला मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, गृहमंत्री RR Patil, ग्रामविकास मंत्री जयंत पाटील, पालकमंत्री हर्षवर्धन पाटील, कामगार मंत्री हसन मुश्रीफ, गृहराज्यमंत्री सतेज पाटील, खासदार जयवंतराव आवळे, आमदार महादेवराव महाडिक, संध्यादेवी कुपेकर, सारे पाटील, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष PN Patil, आमदार KP Patil, माजी खासदार निवेदिता माने, मालोजीराजे छत्रपती, राजीव आवळे, राजलक्ष्मी खानविलकर यांची प्रमुख उपस्थिती होती. सकाळपासूनच कार्यकर्त्यांच्या झुंडी गांधी मैदानात दाखल होत होत्या. हातात काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या चिन्हाचे झेंडे, गळ्यात स्कार्फ आणि डोक्यावर घड्याळ चिन्हाची टोपी घातलेल्या कार्यकर्त्यांच्या उपस्थितीनं बघता बघता गांधी मैदान फुलून गेलं. राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष आमदार KP Patil आणि शहराध्यक्ष RK Powar यांनी उपस्थितांचं स्वागत केलं. कोल्हापूर आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील दोन्ही काँग्रेसच्या प्रचाराचा शुभारंभ मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या हस्ते आणि मान्यवरांच्या उपस्थितीत श्रीफळ वाढवून करण्यात आला. खुपेरे इथल्या सरदार बनगे यांनी निवडणूक खर्चासाठी धनंजय महाडिक यांना 5 लाखाचा धनादेश दिला. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते हा धनादेश महाडिक यांच्याकडे सुपूर्द करण्यात आला. यावेळी बोलताना मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी भाजप आणि मोदींवर टीका करताना परदेशी पैशाच्या जोरावर मार्केटिंग करून भपकेपणा निर्माण केला जात आहे. देशावर जातीयवादी शक्तींचं संकट असून काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी एक दिलानं मेहनत घेऊन धनंजय महाडिक आणि कल्लाप्पाण्णा आवाडे यांना प्रचंड मताधिक्यानं विजयी करावं असं आवाहन मुख्यमंत्र्यांनी केलं. त्यासाठी काँग्रेस आघाडी सरकारनं केलेलं जनहिताचं काम जनतेपर्यंत पोहोचवा असंही मुख्यमंत्री म्हणाले.
आपसातले सगळे मतभेद बाजूला ठेवलेले आहेत. कारण आव्हान जे आहे, आज भगवा आव्हान जे आहे, ते आव्हान आपल्याला इथं पश्चिम महाराष्ट्रामध्ये थांबवावं लागेल, पराभूत करावं लागेल.
आणि आज महाराष्ट्रामध्ये गेल्या 15 वर्षामध्ये आणि दिल्लीच्या UPA सरकारनं गेल्या 10 वर्षामध्ये केलेली जी विकास कामं आहेत ती खऱ्या अर्थानं लोकांच्या पर्यंत आपल्याला पोहोचवायची आहे. पण ही या ठिकाणी गर्दी पाहिली, त्या ठिकाणी जमलेले कार्यकर्ते पाहिले, नेते पाहिले, मला वाटतं पहिल्यांदाच असं चित्र दिसतंय की मनातले कुठलेही मतभेद बाजूला ठेवून आज सर्वात समृद्ध जिल्हा म्हणून कोल्हापूर जिल्ह्याकडे पाहिलं जातं. लोकांनी या ठिकाणी एक आंदोलन करून विद्युत आणण्याचा प्रयत्न केला, पण खऱ्या अर्थाने कष्टाळू माणसं आहेत, काम कारखानदारी उभी केलेली आहे, शेतकऱ्यांनी कष्टानं एक प्रचंड मोठं उत्पन्न निर्माण केलेलं आहे. आणि हे सगळं चित्र आपल्याला कायम ठेवायचं असेल तर जातीवादी पक्षांना बाजूला ठेवणं आज काळाची गरज आहे.
गृहमंत्री RR Patil यांनी तर तुफान टोलेबाजी करत नरेंद्र मोदी, उद्धव ठाकरे, गोपीनाथ मुंडे, रामदास आठवले आणि राजू शेट्टी यांचा समाचार घेतला. खासदार मंडलिक यांनी उतारवयात मुलासाठी आणि सत्तेसाठी जातीयवादी पक्षांसमोर लोटांगण घातल्याची टीका गृहमंत्री RR Patil यांनी केली.
आपल्या एका मुलाच्या खासदारकीसाठी तुम्ही सेनेसारख्या, भारतीय जनता पार्टीसारख्या जातीयवादी पक्षापुढे लोटांगण घातलं. कोल्हापूर जिल्ह्यातली सुज्ञ जनता निश्चितपणाने योग्यच विचार करेल. आज प्रसिद्धी माध्यमांचा अचूक वापर करत जे वातावरण निर्माण केलं गेलंय त्याला छेद देण्याचं काम आपण सगळ्यांनी मिळून करण्याची आवश्यकता आहे.
खासदार रामदास आठवले यांनी आंबेडकरी विचारांना तिलांजली दिली आहे, तर गोपीनाथ मुंडे यांच्यावर मानसोपचार तज्ज्ञाकडून उपचार करण्याची आवश्यकता आहे. शिवबंधनच काय, लोखंडी साखळ्या बांधल्या तरीही उपयोग होणार नाही, असा टोला गृहमंत्र्यांनी शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना लगावला. महायुतीतील मुंडे, उद्धव, शेट्टी, आठवले आणि जानकर हे पांडव नसून संधी साधू असल्याचं टीकास्त्र गृहमंत्री पाटील यांनी सोडलं.
तर कोल्हापूरमध्ये 5 पांडव एकत्र आले म्हणून युतीच्या लोकांनी वल्गना केल्या, पण हे 5 पांडव नाहीत, हे 5 संधी साधू आहेत. रामदास आठवले साहेब, तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार सोडलात, तुम्ही बाबासाहेबांना सोडलात.
देशात नमो आणि महाराष्ट्रात गोमो यांनी गुडघ्याला बाशिंग बांधलंय, पण मतदार त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाहीत, असं RR Patil यांनी नमूद केलं. ज्यांनी शिवसेना वाढवण्यासाठी कष्ट घेतले त्यांना डावलून संजय मंडलिकांना कुठल्या निकषावर उमेदवारी दिली याचं उत्तर शिवसेना देईल का, असा सवालही RR Patil यांनी उपस्थित केला. ग्रामविकास मंत्री जयंत पाटील यांनी बोलताना कोल्हापूर आणि हातकणंगले मतदारसंघात काँग्रेस आणि राष्ट्रवादीशिवाय दुसरा कोणताही पक्ष अस्तित्वात नसल्याचं नमूद करत धनंजय महाडिक यांच्या कार्याचं कौतुक केलं.
आजचा आपला उत्साह बघितला तर या दोन्ही मतदारसंघातल्या खेड्यापाड्यामध्ये काँग्रेस पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस या दोन्ही पक्षांना तिसरा कुठला पक्ष या दोन्ही मतदारसंघात अस्तित्वात आहे असं मला वाटत नाही. गेले अनेक वर्ष मुन्ना महाडिक यांनी स्वतः खासदार असो अगर नसो, लोकांची सेवा करण्याचं व्रत कधी सोडलं नाही. लोकांच्या पर्यंत पोहोचण्याची सातत्यानं प्रयत्नशील मुन्ना महाडिक हे आता कुठल्या या जिल्ह्यातल्या कुठल्या खेड्यापाड्यात हे उमेदवार तसं जाऊन सांगायची आवश्यकता नाही. एवढे लोकांच्या पर्यंत जाऊन भिडलेले आपले मुन्ना महाडिक उमेदवार आहेत.
जाती धर्मामध्ये द्वेष निर्माण करून वेगळ्या दिशेनं राजकारण नेण्याचा प्रयत्न भाजप करत आहे. मात्र काँग्रेस आघाडी सरकारनं अतिवृष्टी, महापूर यांच्यासह शेतकरी कामगारांचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न केल्याचं पालकमंत्री हर्षवर्धन पाटील यांनी नमूद केलं. त्यामुळेच कोल्हापुरातील आघाडीच्या दोन्ही जागा विजयी होतील अशी ग्वाही त्यांनी दिली.
मला विश्वास आहे की या दोन्ही मतदारसंघामधून मी मुख्यमंत्री महोदयांना ग्वाही देतो की ज्यावेळेस मतमोजणी होईल त्यावेळेस या कोल्हापूर जिल्ह्याच्या दोन्हीही जागा आपल्या सर्वांच्या साक्षीनं प्रचंड मतानं आल्याशिवाय राहणार नाहीत, अशा प्रकारचा विश्वास व्यक्त करतो.
ही निवडणूक कोल्हापूरच्या जनतेनं हातात घेतली असून त्यामुळेच धनंजय महाडिक आणि आवाडे यांचा विजय निश्चित झाला आहे असं नामदार हसन मुश्रीफ यांनी सांगितलं.
मला वाटते दोन्ही उमेदवार लाखोंच्या मताने निवडून आल्याशिवाय राहणार नाही असं विराट दर्शन आपण सर्वांनी आम्हाला दिलेलं आहे. आजच त्यांचं मत हे हातावर आणि घड्याळावर पडेल अशा प्रकारचं आपण सर्वांचं मत बोलूया. आपण अतिशय शांततेनं या मिरवणुकीमध्ये सहभागी व्हावं आणि एक कोल्हापूर जिल्ह्याला एक इतिहास घडवणारी ही निवडणूक आहे.
गृहराज्यमंत्री सतेज पाटील यांनी मुख्यमंत्र्यांच्या आदेशानंतर झालं गेलं पंचगंगेत विसर्जित केलं आहे. उमेदवाराच्या पुढं दोन पावलं राहून माझे मित्र धनंजय महाडिक यांना निवडून आणण्याची भूमिका स्वीकारली आहे असं नमूद केलं आहे.
आज दोन्ही उमेदवार आपले आदरणीय आवाडे दादा असतील, मुन्ना महाडिक असतील, हे जास्तीत जास्त मताधिक्यानं निवडून आले पाहिजे. ती तुमची आमची सर्वांची जबाबदारी असणार आहे. झालं गेलं, गेल्या 5 वर्षामध्ये काय झालं हे काल मुश्रीफ साहेब पंचगंगेमध्ये मुख्यमंत्र्यांच्या आदेशानं मी विसर्जित केलेलं आहे. आघाडी धर्म पाळला गेला पाहिजे हा आदेश आमचे नेते पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी मला दिला आणि त्या भावनेतून आमची जी काय ताकद आहे, फुलला फुलाच्या पाकळीची मदत असेल, ती निश्चितपणे आघाडी धर्म पाळला जाईल हा विश्वास या निमित्ताने मी आपल्याला देतो. आणि उमेदवाराच्या पुढं 2 पावलं जाऊन या प्रचारामध्ये माझा सहभाग राहील एवढी ग्वाही देतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद.
दरम्यान बहुजन दलित महासंघाच्या वतीनं काका सावंत यांनी आणि पीपल्स रिपब्लिकन पक्षाच्या वतीनंही धनंजय महाडिक यांना पाठिंबा जाहीर केला आहे. यावेळी महापौर सुनीता राऊत, माजी मंत्री भरमाअण्णा पाटील, बजरंग देसाई, दिनकरराव जाधव, संजीवनी गायकवाड, प्रकाश आवाडे, प्रल्हाद चव्हाण, सांगलीचे मोहनराव कदम, रामराजे कुपेकर, रजनीताई मगदूम, सुरेश कुराडे, PG Shinde, Nandatai Babhulkar, Vyankappa Bhosale, Kadar Malbari, Sangeeta Khade, Kishori Awade, Prakash Awade, Vijaysinh Yadav, Gulabrao Ghorpade, Arun Ingawale यांच्यासह जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्य, महानगरपालिकेचे नगरसेवक, पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.